भाजपने दबाव टाकला, ईडीची भीती दाखवली, त्यानंतरच अशोक चव्हाणांचा राजीनामा, प्रणिती शिंदेंचा गंभीर आरोप. माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे नेते जे अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत आमदारकीचा देखील राजीनामा दिला आहे. लवकरच त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. तर महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्याध्यक्ष तथा आमदार प्रणिती शिंदे यांची देखील यावर प्रतिक्रिया आली आहे. भाजपने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला असल्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी केला आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की वारंवार छापा आणि प्रेशर टाकून त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. भाजपने ईडीची भीती दाखवल्याने अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे. काँग्रेससाठी दुर्दैव आहे, पण हे भाजपचे तंत्रच आहे. प्रेशर आणि ब्लॅकमेल केलं जातं असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. अशोक चव्हाण यांनी सध्या काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे. ते पुढे काय करणार हे त्यांनी आता सांगितलेलं नाही. अशोक चव्हाण यांचे वडील मुख्यमंत्री होते. चव्हाण यांच्या पत्नी आमदार होत्या. त्यांच्याशी देखील माझं बोलणं झालं. त्यांच्यात असलेले स्ट्रेस लेवल आणि ज्या पद्धतीने भाजपकडून माइंड गेम खेळलं गेलं ते मी रेकॉर्डवर आणू शकत नाही, पण अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. अजूनही काँग्रेसमधील अनेक नेत्यांना त्रास देणं सुरूच आहे. हे असलं राजकारण देशात पहिल्यांदाच होत आहे, असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे.
प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या. वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्त्वाचं खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे BJPची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ED असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून BJP हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत.
ते भाजपमध्ये
काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये येणार असं म्हटलं गेलं होतं.
नाही, हे सगळे बघा, ह्या सगळ्या अफवा आहेत.
त्यातले एक तर गेलेले आहेत, दुसरे सुशीलकुमार शिंदेचं पण नाव चालू आहे.
साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, ते जे शक्य नाही आहे. पण अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दुर्दैवी.
भाजप काँग्रेसच्या विचाराचा हा नेता होता. भाजपमध्ये आता त्या वाटचालीकडे जातो, म्हणजे एकीकडे दोन टोकाचे विचार आहेत.
सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय, काँग्रेस पक्षाचा. त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही. नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या. मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जे स्ट्रेस लेवल होतं, ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून, त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत, पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय घेतला.
अजून काही लोकांना असा त्रास देणं सुरू आहे अजून काँग्रेसमधले असं?
100% खूप जणांना, तुम्हाला माहिती आहे पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्रात बघत.
ताई, आपल्यातही कुठंतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय आपल्याला कुठे?
माझ्याबद्दल अफवा पसरवतायत. मला ते ईडी बीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे, तर ती भीती नाही आहे, ती अफवा पसरवतायत. पण एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत, ज्याच्यासाठी मी राजकारणात आली, तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला BJPचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे, तर तो निर्णय कधीच होऊ शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Solapur.